आला का रे तू? मग तुझं आयुष्य कसं चालू आहे? अरे अरे, थांब थांब, आम्हाला माहिती आहे तुझं आयुष्य तेच रोजसारखं चालू आहे. सकाळी उठा, कामाला जा, रात्री या, झोपी जा. तेच तुझ्या रोजच्या समस्या आणि तेच तुझं आयुष्य. आम्हाला हे देखील माहिती आहे की तू रोज तेच ते करून कटाळलास. पण काय रे, आज तू स्वतः इथे मी न बोलवता फक्त मला पाहूनच तू आलाय. आम्हाला तुझी ही भक्ती खूप आवडली. तू जे रोज आमचं नामस्मरण करतो आणि आमची सेवाही करतो ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. पण तू अजूनही आमची एक छोटीशी इच्छा पूर्ण केलेली नाही. काय रे, तू आमचं एवढं सोपं कामही का नाही केलं? काय काय म्हणालास? तू खरंच करशील का? बरं ठीक आहे, तू आमचं एक छोटंसं काम कर, या चॅनलला सबस्क्राईब कर. काय झालं, तुला वाटत आहे की आम्ही हे काय बोलत आहो आणि तुला हे काय मागत आहो? अरे तू जे तुझ्या इच्छा आम्हाला मागतोस ते तर आम्ही न काही विचार करता, न काही प्रश्न करता ते पूर्ण करतो. तर आज हीच वेळ तुझ्यावर आली आणि आम्ही तुला या चॅनलला सबस्क्राईब कर म्हणत आहोत, तर तू का सबस्क्राईब नाही करत आहेस? तू आमची इच्छा पूर्ण करतोस म्हणाला आणि तुला आम्ही एवढं सोपं काम सांगितलं, तू या चॅनलला सबस्क्राईब करून घे. तर चल आता आम्ही तुला काही अशा गोष्टी सांगणार आहोत जे तुझं संपूर्ण आयुष्यच काही क्षणामध्येच बदलून टाकतील. त्याआधी एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तर चल आता तू हे ऐक आणि ते पूर्ण शांत मन ठेवून ऐक. बघ बाळा, शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा या वेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री गुरु स्वामी आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अवस्थेचे कारण माहीत असतं. काही वेळा आपल्यालाही काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अवस्थेत ढग विसरून जातात. मनाला प्रसन्न वाटते. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात. खूप काही शिकवायला मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही मनासारखी वागू नये. तर सांगा, राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्गसुद्धा आहे. काम करीत असताना सुद्धा उगाचच विचार तुझ्या मनात येतातच ना, तर मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का? एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे जेवण म्हणजे श्री सद्गुरु कृपा.
कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पळण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजे श्री सद्गुरू कृपा. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्वास निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे श्री सद्गुरू कृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, आम्ही सोबत आहोत, हे गुरुबंधूचे शब्द म्हणजे श्री सद्गुरू कृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. पैसा, गाडी, बंगला मिळवणे म्हणजेच श्री सद्गुरू कृपा नव्हे, पण पैसा नसतानाही आयुष्यात आलेले समाधान म्हणजेच श्री सद्गुरू कृपा होय. घमंड, अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणारच नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धी स्थिरता नाही, एकाग्रता नाही, त्या ठिकाणी यशही नाहीच. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे बिल कधीही विसरू नको. रानात तण आणि मनात ताण कधीही ठेवू नये. रानातले तण पिकाचे नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामीचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मनाची जीवनाची सोने करते. फायदा घेणारे घेत राहतील. आपण ना तत्व बदलायचे ना निष्ठा, ठेवायचा तो फक्त संयम. गमवणाऱ्याला पण कळेल त्यांनी काय गमवलाय. खोटं बोलणाऱ्याला मित्र आणि खरं बोलणाऱ्याला शत्रू लगेच मिळतात. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामीजवळ एकच प्रार्थना कर, स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्या खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमानं राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. आज स्वतः स्वामी येऊन येथे तुला बोलत आहेत, तर काय करतोय? एवढं तू ऐकलंयस ते आपल्या जीवनात उपयोगी कर. आणि आता हे फक्त मन शांत ठेव आणि मनात कोणताही विचार नको करू. आता फक्त तू हे ऐक. श्री swami samarth.